आज ज्या महापुरुषाच्या जयंतीच्या निमित्त आपण एकत्रित आलो, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, त्या ज्योतिबा फुल्यांनी सांगितलं, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले.
ठीक आहे. अविद्येने
म्हणून सावधान, म्हणून शिक्षण महत्वाचं आहे. आज हात जोडून प्रार्थना करतो मावशी मी, गाडगे बाबांनी जन्मभर सांगितलं घरातले भांडे विका. जे गाडगे बाबा कधी शाळेत गेले नाही, एकही वर्ग शिकले नाही गाडगे बाबा, पण त्या गाडगे बाबाचं नाव अमरावतीच्या विद्यापीठाला आहे, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अमरावती. त्या गाडगे बाबांना सांगितलं हातावर भाकरी खा, वेळ पडली तर घरातले भांडे विका, पण आपल्या मुलांना शाळा शिकवा. कारण शिकवा मुलांना शाळा, शिक्षण हा तिसरा डोळा. तुकडोजी महाराजांनी तेच सांगितलं. तुकडोजी महाराज म्हणतात ग्रामगीतेत, वडिलांनी मुलगा नाही शिकवला. दादा काय झालं
ते फीट आली, फीट आली.
फिट आहे, फिटची बिमारी आहे. हम्म. होते ते अर्धा तास. हो,
त्यांना? हे फिट आली द्यायला,
त्यांना घेऊन जायला लावा.
हॅलो, बाकीच्यांनी खाली बसून घ्यायचंय, डिस्टर्ब खाली बसून घ्यायचंय.
बसून जा खाली, त्यांना दवाखान्यात नेऊन राहिले. लहान लहान पोरं इकडे या रे, समोर समोर बसा, या इकडे, तुम्हाला खंजेरीची जादू दाखवतो मी आता. त्यांना दवाखान्यात नेत आहे, या समोर समोर या लहान लहान पोरं.
हॅलो, सर्वांनी खाली बसून घ्यायचंय, खाली बसा.
मावशी बसून जाय खाली, अर्ध्याच घंट्याचा कार्यक्रम शिल्लक आहे, बसा खाली. पारे लहान लहान पोरं इकडे लक्ष द्या. हे जे वाद्य वाजून राहिलो मी, या वाद्याला खंजेरी म्हणतात. काय म्हणतात?
खंजेरी, खंजेरी.
काय म्हणतात? हा, याले चामडा आहे बकरीचं. कशात चामडा आहे? बकरी. बकरी जिवंत असते तर काय म्हणते रे पोरं? काय म्हणते? हा, बकरी जिवंत असते तर म्याय म्हणते. काय म्हणते?
म्या.
आणि मेल्यावर तू म्हणते.
जिवंत असते तर काय म्हणते आणि मेल्यावर तू म्हणते.
मॅम तू
म्हणजे हे बकरी माणसाच्या जिवंतपणी कामी येते आणि मेल्यावरही कामी येते, पण माणसं समाजाच्या कधीच कामी येत नाही. याले चामडं बकरीचा आहे पण आवाज किती जोरदार आहे. तुकडोजी महाराज म्हणतात काही काही लोकांना मोठा अभिमान. महाराज म्हणतात अभिमान मत कर आदमी, मैं हूं भला मेरा भला, कुछ सोच अपनी मगज में किसका हम जग में चला. अरे रावण सरीके शूर की मुंडी जमी में घुस गई और हर बार जिंदगी का नाश हो गया, बात आखिर फंस गई. याले चामडं बकरीचा आहे पण आवाज लय जोरदार आहे. आता हे वातावरण थोडं पावसाचं असल्या कारणानं हे कातडं नरम अन्न गरम होऊन राहिलं. जास्त जर गरम झालं तर इकडे पाणी लावून थंड करायला लागतं, आणि जास्त नरम झालं काय इकडे हीटर आहे, शेगडी आहे, शेकून घ्यायला लागतं. जशी खंजेरी शेकल्याशिवाय वाजत नाही तसे समाजात काही काही लोक आहेत त्याची शेकल्याशिवाय जागेवर येत नाही, आणि त्याची शेकासाठीच आपला कार्यक्रम राहत. बरं हे वाद्य इतकं जोरदार आहे, याच्यातून कोणताही आवाज निघते रे पोरं. मी एका मिनिटात तुम्हाला आकाशवाणीच्या नागपूरवर नेतो. आकाशवाणी नागपूरचा आवाज ऐकू आपण. वाजा बरं गुरुजी, कोणताही आवाज निघते या खंजेरीतून. बरं एक खंजेरी वाजवली तर आकाशवाणी नागपूर वाजलं, आणि दोन खंजेऱ्या जर एकत्रित आल्या, दोन खंजेऱ्या जर वाजवल्या तर गुजरातचे लोक दांडिया खेळते. काय खेळते रे पोरो?
दांडिया.
हा, त्या दांडियाच्या ढोलकीचा आवाज ऐकू आपण. वाजा बरं गुरुजी. जसे गुजरातचे लोक दांडिया खेळते तसे पंजाबचे लोक भांगडा खेळते. काय खेळते?
भांगडा.
हा, काय खेळते?
भांगडा.
त्या भांगड्याच्या ढोलकीचा आवाज ऐकू. वाजा बरं गुरुजी.
अशी एक कला आहे. या खंजरीच्या माध्यमातून फिरतो मी आणि आतापर्यंत महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात पंचवीसशे गावात गेलो मी या खंजरीच्या माध्यमातून. पंचवीसशे गाव फिरलो मी या खंजरीतून. कला आहे. आणि या खंजरीच्या माध्यमातून मी एकच विचार समाजात मांडतो. या सगळ्या खंजऱ्या, ह्या तबला, हार्मोनियम, टाळ एकच गाणं म्हणते की ज्योतीची क्रांती, बुद्धाची शांती, ज्योतीची क्रांती, बुद्धाची शांती,
आश्रय दिला आम्हा शिवबानी, आश्रय दिला आम्हा शिवबानी, रक्षण केले आम्हा बहुजनाचे भीमाच्या घटनेने, रक्षण केले आम्हा बहुजनाचे भीमाच्या घटनेने.
गाडगे बाबा तुकडोजी सांगून गेले,
गाडगे बाबा तुकडोजी सांगून गेले,
शब्दाच्या स्वरूपात शस्त्र आम्हा दिले,
शब्दाच्या स्वरूपात शस्त्र आम्हा दिले. ही कबीराची वाणी घ्याव कोणी ध्यानी, ही कबीराची वाणी घ्याव तुम्ही ध्यानी, विसरून जाल तुमची मनमानी, विसरून जाल तुमची मनमानी,
रक्षण केले
आम्हा बहुजनाचे भीमाच्या घटनेने, रक्षण केले आम्हा बहुजनाचे भीमाच्या घटनेने.
म्हणून सावधान, म्हणून भारतरत्न babasaheb ambedkar, महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेबांनी जीवनामध्ये तीन व्यक्तींना गुरुस्थानी मानलं. ज्या माणसाजवळ बत्तीस डिग्र्या, ज्या माणसाचं नाव लहान लहान पोरं इकडे लक्ष द्या रे पोरं. ज्या भारतरत्न बाबासाहेबांचं नाव जगातल्या पाच विद्वानांमध्ये आहे. किती विद्वान आहे?
पाच विद्वान.
जगामधल्या पाच विद्वानांपैकी भारतरत्न babasaheb ambedkar एक विद्वान आहेत. आणि ते विद्वान babasaheb ambedkar महात्मा ज्योतिबा फुल्यांना गुरुस्थानी मानतात. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माझे जीवनात तीन गुरु, पहिला भगवान बुद्ध, दुसरे महात्मा कबीर आणि तिसरे महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुल्यांना बाबासाहेब आंबेडकर इतकं मानायचे का महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या घराचा नंबर तीनशे पंच्याण्णव. किती होता महात्मा फुल्यांच्या घराचा नंबर?
तीनशे पंच्याण्णव.
तीनशे पंच्याण्णव. तर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं मावशी, तर या संविधानामध्ये कलमा किती आहेत मालूम आहे? तीनशे पंच्याण्णव. ज्या तीनशे पंच्याण्णव नंबरच्या घरातून महात्मा ज्योतिबा फुल्यांनी शिक्षणाचे द्वार खुले केले, त्या तीनशे पंच्याण्णव कलमाच्या चौकटीत बाबासाहेबांनी संविधान लिहिलं. हे संविधान काही साधं सुद्धा पुस्तक नाही आहे मावशी, हे संविधान साधं नाही आहे. या संविधानाच्या पुस्तकाचं पहिलं पान उघडा, पहिल्या पानावर बाबासाहेबांना प्रस्तावना दिली आहे भारतीय संविधानाची. या संविधानाच्या पहिल्या पानावर लिहिलाय, आम्ही भारताचे
लोक
आम्ही भारताचे. या पुस्तकात असं कुठंच नाही रे पोरं हो, आम्ही भारताचे हिंदू लोक. या पुस्तकात असं कुठंच लिहिलं नाही आम्ही भारताचे बौद्ध लोक. आणि या पुस्तकात असं कुठंच लिहिलं नाही आहे का आम्ही भारताचे मुस्लिम लोक. या पुस्तकात बाबासाहेबांनी लिहिलंय आम्ही भारताचे.
लोक.
हे साधं सुद्धा पुस्तक नाही मावशी. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वात पहिलं कलम ओबीसी समाजासाठी लिहिलं. तीनशे चाळीस नंबरचं कलम ओबीसी समाजासाठी लिहिलं बाबासाहेबांना. आणि तीनशे एकेचाळीस व कलम एस सी लोकांसाठी. किती नंबरचं कलम लिहिलं ओबीसीसाठी? तीनशे चाळीस.
तीनशे चाळीस
नंतर येते तीनशे एक्केचाळीस शेड्यूल कास्ट, आणि नंतर येते तीनशे बेचाळीस एस टी. इतकं प्रेम होतं बाबासाहेब आंबेडकरांचं बहुजन लोकांवर. म्हणून या पुस्तकातलं पहिलं वाक्य आहे, आम्ही भारताचे
लोक.
एवढं सुंदर पुस्तक, ज्या पुस्तकातून समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता शिकवली बाबासाहेबांनी, आणि सगळ्या बहुजनांना शिक्षणाचा अधिकार दिला, खास करून महिला मंडळी. महिला मंडळींसाठी बाबासाहेबांना या पुस्तकातून काय काय नसन दिलं मावशी. गरोदर असणाऱ्या बाईंना नोकरीवर जर असन तर त्या बायांना सहा महिन्याची पगारी रजा, पीएफ नोकरीवरच्या माणसांना काय नाही दिलं या पुस्तकानं. आणि एक मंत्री या देशातला म्हणून राहिला, आता परवाच्या दिवशी पेपर वाचला मी, तर एक मंत्री म्हणाला या देशातला का या देशातलं संविधान बदलवा. या देशातला एक मंत्री म्हणून राहिला या देशातलं संविधान बदलवा. जे संविधान भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले संविधान लिहायला, आणि या संविधानाच्या माध्यमातून बहुजनातील सर्व तळागाळातील लोकांचा उद्धार केला बाबासाहेबांना. हे पुस्तक साधं सुद्धा नाही, हे पुस्तक साधं नाही आहे. या संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी हजारो पिढ्यांचं रक्षण केलं. हे साधं पुस्तक नाही आहे. आणि तो मंत्री म्हणाला या देशातलं संविधान बदलवा. ज्या माणसानं या देशाचं संविधान लिहिलं मावशी, त्या माणसाजवळ बत्तीस डिग्र्या होत्या. किती डिग्र्या?
बत्तीस.
बत्तीस. आणि जो माणूस, जो मंत्री म्हणून राहिला संविधान बदलवा, तो मंत्री आहे आठवा वर्ग नापास. एक आठव्या वर्गातला नापास मंत्री म्हणून राहिला या देशाचं संविधान बदलवा. दुःख वाटलं मावशी. ज्या संविधानानं बहुजनांना अधिकार दिला, सन्मानानं जगणं शिकवलं, या देशाच्या नागरिकांना अधिकार प्राप्त करून दिले, सन्मानाचं जीवन प्राप्त करून दिलं, हक्क प्राप्त करून दिले, मूलभूत अधिकार मिळवून दिले. आणि तो मंत्री म्हणून राहिला आठव्या वर्गातला नापास मंत्री या देशाचं संविधान बदलवा. मला दुःख झालं मावशी. म्हणून त्या दिवशी मी एक भजन लिहिलं की कायदे बदलण्यास झाले विरोधी तयार, झाले विरोधी तयार.
आता घासून ठेवूया घटनेची तलवार, आता घासून ठेवूया घटनेची तलवार.
आज लोक आली मोठ मोठाली संकट,
आज लोक आली मोठ्या मोठाली संकट,
घटनेने केली बहुजनाला बळकट, बहुजनाला बळकट.
हो
घटनेचा विचार घराघरात जाणार, पुऱ्या देशात जाणार.
आता घासून ठेवूया घटनेची तलवार, आता घासून ठेवूया घटनेची तलवार.
म्हणून सावधान. म्हणून तरुण पोरांना विशेष प्रार्थना राहील माझी का kirtan मनोरंजन म्हणून ऐकू नका, तर kirtan प्रबोधन म्हणून ऐका. पण आमचे तरुण पोरं आज जाग्यावर नाही आहे मावशी. काहून का प्रत्येकाच्या हाती मोबाईल आहे, इंटरनेट. काही काही पोरं फक्त याचसाठी उठते सकाळी. सकाळी उठले का त्याच्या डोळ्यासमोर फक्त एकच ध्येय राहते का जिओचं दोन जीबी नेट आज संपवायचं कसं. सकाळी उठले का टार्गेट त्याच्या डोळ्यासमोर एकच राहते का जिओचं दोन जीबी नेट संपवायचं कसं. वातावरण खराब करून टाकलं मावशी. तुम्ही यूट्यूब उघडा मोबाईलचं, यूट्यूब उघडलं आणि एखादा व्हिडिओ प्ले करा. व्हिडिओ प्ले केल्याबरोबर तिकून एक माणूस बोंबलते, जंगली रमी पे आओ ना महाराज. या रमीच्या पै पागल करून टाकले काही काही तरुण पोट्टे. हा, आता तर मॅच चालू झाली आहे I P L. I P L मध्ये तर अख्खे पागल झाले, अख्खे पागल आहे I P L मध्ये. म्हणून सावधान. हा, काही काही तरुण पोरं इतके पागल झाले त्या मोबाईलच्या पै, इंटरनेट, टीव्ही, क्रिकेट. आमच्या गावातल्या एका पोराले दिवसभर मॅचचा शौक. आमच्या गावातल्या पोराले दिवसभर मॅचचा शौक, दिवसभर मॅच पाय. बरं मॅच मधलं समजे काहीच नाही, फक्त कॉमेंट्री. त्याला कॉमेंट्री एवढी आवडे, सचिनने सिक्सर मारा फील्डर बॉल के युवराजने चौका मारा बॉल बाउंड्री के त्याला मॅच मधलं समजे काहीच नाही, फक्त कॉमेंट्री.
पीछे, बाहर,
कॉमेंट्री लागली का त्याला इतकं आवडे ते, सचिनने सिक्सर मारा फील्डर बॉल के युवराजने चौका मारा बॉल बाउंड्री के
पीछे, बाहर,
मॅच मधलं समजे काहीच नाही, फक्त कॉमेंट्री. बरं त्याचं दिलं लग्न करून त्याच्या मायबापाले मालूम मालूम होतं का आपल्या पोराले क्रिकेट आवडते. बरं क्रिकेट आवडे तर आवडे, तो रात्री झोपला का झोपीतही उसनावे, रात्री झोपला का झोपीतही उसनावे. सचिनने सिक्सर मारा फील्डर बॉल के युवराजने चौका मारा बॉल बाउंड्री के त्याला मॅच मधलं समजे काहीच नाही, फक्त कॉमेंट्री.
पीछे, बाहर,
त्याला झोपीत उसनाची सवय होती, त्याच्या मायबापाले मालूम होती. त्याचं लेलन लग्न करून त्याची कॅटरीना घरी आली, ह्या रात्री तीन वाजता उसनला. सचिनने सिक्सर मारा फील्डर बॉल के युवराजने चौका मारा बॉल बाउंड्री के आता ते नवीन नवीन पोरगी, तिले असं वाटलं कोणता युवराज कोणता सचिन, पण तिले असं वाटलं ह्या दिवसभर मॅच पाहिजे उसनला असं.
पीछे, बाहर,
तिला असं वाटलं उसन तर मॅच पाहिजे बा, ह्या उसनला असन. ते परत झोपली. रात्री चार वाजता ह्या परत उसनला. सचिनने सिक्सर मारा, फिल्डर बॉल के, आणि युवराजने चौका मारा, बॉल बाउंड्री के
पीछे, बाहर.
आता ते पोरगी खडबडून जागी झाली. तिले इतका भयानक राग आला, ते रागा रागात उठली आणि सरळ बाथरूम मध्ये गेली आणि आणलं बकेट भर पाणी, टाकलं हिच्या तोंडावर. हे झोपीतून नाही उठलं, झोपीतच बोंबललं, भारी बारिश के कारण आज की मॅच कॅन्सल. कसं होईन या तरुण पोरायचं?